जनतेच्या मनातील खासदार म्हणून ओळखले जाणारे आणि माजी खासदार तथा सध्याचे शिर्डी लोकसभेचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी संगमनेर तालुक्यामध्ये आज प्रचार दौरा केला. तालुक्यातील दुष्काळी पट्टा आणि कायमच पाण्यापासून वंचित राहिलेला भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तळेगाव, नान्नज या परिसरातील गावांना भेटी देऊन मतदारांशी हितगुज साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा ऊस शेतीच्या माध्यमातून साखर कारखानदारीतून महाराष्ट्राला आणि देशाला याची ओळख आहे. हा मतदारसंघ आजच्या परिस्थितीमध्ये ऊस शेती धोक्यात आलेली आहे, त्याची अनेक कारणं आहेत आणि म्हणून या ऊस शेतीला पुन्हा चांगले दिवस आणण्यासाठी, या मतदारसंघातला शेतकरी सुखी करण्यासाठी खऱ्या अर्थानं मला जे आज ऊस शेतकऱ्याचं जे चिन्ह मिळाले ही खरं म्हणजे भगवंताची कृपा आहे, साईबाबांची कृपा आहे. या ऊस शेतकऱ्यावर जो बटन दाबून जर मतदारांनी मला जर निवडून दिलं तर निश्चितपणानं माझी खासदारकी या शेतीच्या प्रश्नासाठी, ऊस शेतकरी सर्व शेतकरी सुखी करण्यासाठी माझी खासदारकी मी पणाला लावी. खरं म्हणजे आपला माणूस कामाचा माणूस म्हणून जी माझी या मतदारसंघाला ओळख झालेली आहे आणि म्हणून आमचे निंबाळकर असतील झोपडपट्टी संघटनेचे किंवा आमचे पोटे असतील बच्चू कडू साहेब यांच्या प्रहार संघटनेचे, यांनी जो पाठिंबा दिलेला आहे त्याचं कारण केवळ कामाचा माणूस म्हणूनच दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या मतदारसंघातील जे झोपडपट्टीवासी आहेत त्यांना खऱ्या अर्थानं अजूनही मूळ मालक म्हणून समजलं जात नाही. त्यांना मालकी हक्काने घरं मिळण्यासाठी किंवा घरांसाठी ज्या पद्धतीचे त्यांचे जेवढे प्रश्न असतील त्या प्रश्नांचं निर्मूलन करण्यासाठी किंवा बच्चू कडू साहेबांचे जे काही प्रश्न असतील, मग ते अपंगांचे प्रश्न असतील, गरिबांचे, शोषितांचे प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी माझे प्रयत्न, माझी खासदारकी निश्चितपणे पणाला लावेल. सांगायला आनंद वाटेल की मी खासदार असताना जे काही कायदे मांडले त्यामधला पहिला कायदा मी आम त्यावेळेला आम जनतेसमोर सांगितला होता की या देशातील शेतकरी जो जन्मापासून मरेपर्यंत कष्ट करतो त्या शेतकऱ्याला पेन्शन योजना का असू नये. परवाच या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी नगरच्या सभेमध्ये ही योजना जाहीर केली. भविष्यामध्ये आम्ही ही योजना लागू करू. हा कायदा मांडणारा मी आहे, मी हा कायदा लोकसभेमध्ये सादर केला होता, हे मी सांगायला मला आनंद वाटेल. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या बाजूने जे काही प्रश्न आहेत याची जाण असल्यामुळे प्रशासनाच्या अनुभवातून, प्रत्यक्ष पाहणीतून माझे जे निष्कर्ष आहेत त्यामध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जर सुखी करायचं असेल तर चोवीस तास वीज शेतकऱ्यांना मोफत दिली पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाला खऱ्या अर्थानं आधारभूत किंमत करण्यात मिळण्याचं जे काही आंदोलन आहे किंवा जी काही शेतकऱ्यांची मागणी ही देखील भविष्यामध्ये निश्चितपणानं झाली पाहिजे. कोणत्याही कारखान्यामध्ये उत्पादित होणारा माल त्याला त्या मालाच्या ख रॉ मटेरियलपासून तर उत्पादित होणाऱ्या मालापर्यंत बाहेर पडेपर्यंत जो खर्च येतो त्याला मात्र किंमत होते, त्याला प्राईस ठरवली जाते. पण जो शेतकरी कष्ट करून जो माल तयार करतो त्याला मात्र किंमत ठरवली जाते. हे देखील शेतकऱ्यांच्या दृष्टीनं देखील दुर्दैवाचं आहे. आणि म्हणून जो शेती करतो त्यालाच माहीत असतं की त्यामध्ये काय काय सध्याची स्थिती आहे आणि तो शेतीमालाला खऱ्या अर्थानं ते मूल्य मिळालंच पाहिजे, दुधाला भाव मिळालाच पाहिजे. या शेतीच्या संबंधानं ज्या काही मागण्या आहेत त्या परिपूर्तीसाठी देखील माझी खासदारकी मी पणाला लावेल.
तर ठिकठिकाणी मतदारांनी भाऊसाहेब वाकचौरे यांचं स्वागत केलं. सर्वसामान्यांचा वाकचौरेंना मिळत असलेला प्रतिसाद पाहता इतर पक्षीय उमेदवारांची डोकेदुखी आता चांगलीच वाढली आहे. कारण मतदारसंघामध्ये मागील पाच वर्षे खासदार नसतानाही संपर्क कायम ठेवल्यामुळं जनतेची सहानुभूती वाकचौरेंना चांगल्या प्रकारे मिळते आहे. तर मतदारसंघामध्ये फिरत असताना जनतेच्या आग्रहास्तव भाऊसाहेब वाकचौरेंनी चक्क पंक्तीमध्ये जेवणही पसंत केलं. Shankar Dupargude, C news Marathi, Sangamner.